हे बघ, कराड बिराड कितच्या काढूचा आता. असा नको.
घरात ठेवूया ना.
येस, दाखवता मा. झाडूचा रावला थोडा. तळे ठेव, ओट्यार तळे तर झाडले.
चिप्स खाऊन वजन वाढतं हा.
माझा वाढाने वजन वाढत जातं, माझा वाढाने.
ते जेहा कर, तुकडे काढ.
माझ्या वजनाक काय बोलणंच नाही ती वाढाने म्हणा.
तुझा वाढाकच वया, तुझा वजन वाढाक मी वया तर करू शकते, फक्त वाढा वया तर तुझा वाढणार नाही.
सकाळ संध्याकाळ चल.
कोण?
माझं वजन वाढत ती चल सकाळ संध्याकाळ.
<laughs> तुझा वजन वाढा.
तुझा कमी झाला का माझा वाढत त्याला. कशा काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुमका गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचो, समृद्धीचो आणि भरभराटीने जाऊ दे. तर मंडळी, आज म्हणजे तुम्ही ब्लॉग बघताय त्या दिवशी नागपंचमी असं, तर नागपंचमीच्या तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. आपलो ब्लॉग एक दिवस लेट येता. सो आज मी मस्त पप्पांनी काम दिले नाही, आपल्याकडे दिलेली असा झाडू आणि आपणाक या खालचा घर असा तर झाडूचा, आमचा जुना घर ह्या, तर नागपंचमी हैसर होतली या. सो आई आणि कुडाक गेलेत, नागोबाची मूर्ती वगैरे घेऊन येतील, त्याच्यानंतर सामान वगैरे सगळा. तर आपणाक बोलले तुका जायत तेवढा साफसफाई कर म्हणून. तर हॉल आपणाक झाडूचो हा मस्त, कारण आम्ही वरच्या घराकडे राहतो, या जुना घर सध्या आम्ही इकडे नसतो रावाक. सो त्याच्यामुळे आणि आता साफसफाई करूकच होई, कारण चतुर्थी एकदम तोंडावरती इल्लेली असा. आणि अजून दोन गोष्टी म्हणजे दुसरी गोष्ट ती आई काय सांगते, एक गोष्ट असं ती मी तुमका सांगते, आपलं एक गाव कंप्लीट झालेलो फिरान. सो दुसरं गाव आपण कुठचो करतलो तो पण सांग. सो पहिला आपणाक सांगल्याने त्या काम करूया, पप्पा येवच्या आधी पटापट. चला, झाडू तर आपण घेतलेली असा आणि आपणाक हॉल असा तो मस्त वरना झाडूचो असा, बघू शकताय कचरो वगैरे कसलो झालो आहे जबरदस्त. सो आता मी कामाक लागते, आपण साफसफाई करूया, वरती चढतंय आणि सगळं पटापट साफ करून घेते. आमचा जुना घर. तर या घराची होम टूर दिलेली नाही हा. तर होम टूर चतुर्थीच्या अगोदर देऊया. बरेच जण लास्ट टाइम कमेंट होती, एकदा वरचा घर दाखवले तेव्हा खालचा घर पण दाखव. सो ह्या घर पण कंप्लीट दाखवते, कसा असा, कसे रूम्स असत काय वगैरे सगळा. तर आता पहिला आपला काम करून घेते आणि कितपत पटापट किती टाइम लागतो तो बघूया. तोपर्यंत आई आणि पण येतील.
A few moments later.
इले मंडळी वरच्या घराकडे. आई आणि इल्लेले असं जसं की बोलले, डोर हैसून बंद करून गेले आतमधनं, तर उघडू गेले. आणि नवीन झाडू हळद पिंजर. आता माझ्या एकटर पडायचा नाही. ही हलकी झाडू आहे एकदम.
मी हलकीच करूक सांगलेले त्यांका.
मस्त आहे एकदम, अजिबात वजन नाही भाऊ.
घर झाडूच्यासाठी म्हणा, म्हणून ती हलकी हवी होती, हात दुखणत नाही.
कोणी कोणी घर झाडू चालू केला आहे?
आमका अजून टाइम आहे.
2 दिवस 3 दिवस राहिले.
आम्ही आधी 2 दिवस लवकर झाडलं तर काय होतं, श्रावणात सांगतात झाडूच असतं अमावस्येच्या आधी, पण तो विषय काय आहे, आधी झाडला तर घैराव जाता परत.
घायरा होता सगळं. जाऊया. चल.
झाडू घे, मी नागोबा घेते.
हा.
नागोबाची मूर्ती पण आणलेली आहे, तुमका खालच्या घराकडे गेले काय दाखवते काढून.
पप्पान दिसपाटाक घेतलं.
<laughs> चलो.
पटलं तर बंद करू आहे.
उघडा.
पप्पा काहीतरी आता ना आता होल्डर बिल्डर जोड जोडूचा काम करता.
इलेक्ट्रिक सामान आणलेला. खडे जोडताय का पप्पा?
पिन जोडूची असतात.
हळतडे ते चल मी दार बंद दार बंद करून येते.
तो होल्डर एक भाऊ होयो. किती सांग मग एक बंद हा, ये.
असंच येते पाठी मागणार. आपण अडसून जाऊया डोर बंद करून. मला अर्धवट खांबरावला इतक्याच झाडले ऐसे एवढो. हे बघ कराड बिराड कितक्या काढूचा आता. असा नको.
त्या सगळ्या यंदा घराचे मालक काढतले.
यंदा घराचे मालक.
आता नागोबा घरात ठेवूया ना.
येस, दाखवता मा. झाडूचा रावला थोडा तळे ठेव वाट्यार तळे तर झाडले.
हे बघा, घरात नसला काय ह्या अशी परिस्थिती. यंदा खिडकी लावून घेतली, खिडकी नाही होती. परत कलर करूचा काम. ह्या सगळा काय झाला बघा पाणी.
कलर बिलर खूप काम हा. मूर्ती बघूची उत्सुकता लागलेली आहे. आहे ना तडे फिरता.
हे बघ. हे बघ,
कचऱ्यात नको ठेव, तडे बऱ्या जागेत ठेव ना.
तर ती एक चांगलं हडे.
तर धडे
नारळ नारळ कोण दिलं तिथं? हे कधीच माहिती आहे, गेल्या वर्षी चतुर्थीतलं नारळ आहे ह्यो.
वरचो नाही.
नाही ना, एक्स्ट्रा नारळ होतो एक ना उतरलेलो तो ह्यो.
काय? हा,
मग हडेच रावला ह्याच घरात.
उतरले ना नारळ.
हे बघ, नागोबा खयला माहिती आहे?
हे बघा,
आनंद त्याने स्टॉल लावलेला आणि त्यांच्याकडनं आणले.
मित्राकडे आपण व्हिडिओ केलेलो बघा, आनाकडे तिकडचा.
त्याची आई बसलेली विकत, तिच्याकडनं घेतलं हे. मस्त आहे ना?
ह्याच्यापेक्षा मोठे होते.
अजून होते पण ते होय थोडं होते असं ते ठोकणा ठोकणा असतात ना.
यांची किती प्राइस?
हे 150 रुपये.
मातीचं ना.
मातीचं मस्त आहे.
ओके, मस्त. खरं तर ब्लॉग तुम्ही बघताय त्या दिवशीच नागपंचमी असा काय.
हे दुर्वा ना मग घालू गवतली उद्या.
हम्म, दाखवून ठेवूया.
टाकून ठेवूया ना. कामं आता भरपूर आहेत उद्या.
ही आता झाडू गेलं काय ठेवू गेलो फक्त.
काय करू, झाडूक लागत आहे, पप्पा लागत ना.
हम्म,
मी जाते त्या घरात काम अशा ना. ह्या तर सगळा काढूकच झाला.
झाला.
पहिले आधी ना हे पण सगळं होल्डर आणि चेक करू होय, कारण ते हलतत.
हम्म, चला, हे कामाक लागते माझ्या, पुरा करते.
चला झाडू. ती झाडू घ्या आता. हे ना तुका झाडू बरा मिळतं.
हम्म,
आता कामा करू.
काढलंच काय बाहेर?
थोडीशी तितकी थोडी आहे.
पावडर पुढं.
रिकामी आहे.
रिकामी आहे. चल, त्याचा मी धाडते. आपण धाडूया मंडळी.
हे बघ, ह्याला तुझ्या ना हात दुखायचे नाही. फक्त वर चढतलंस तर बघून चढ.
एकदम हलकी आहे. साफ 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 साफ. माझ्या हात आईलाच पोचतले, आईचाच जास्त. ओके, आपण काम कंटिन्यू करूया. भेटते तुमका थोड्याच वेळानंतर.
ह्या सगळं उचलून फेकून द्यायला.
मंडळी, आपली साफसफाई झाली आणि बऱ्याच वेळानंतर आता भेटते. तर आज काहीतरी स्पेशल डिश सुद्धा बनलेली आहे, म्हणजे बनवलेली आहे घरात मगाशी. आता रेडी झाली आहे. आई असं राखी रवलेले पॅक करता.
हे बघा असे.
सो राखीच्या दुकानाचा नाव असा कुडामध्ये, जिकडे आम्ही दिलो हे राखी तुमका काही भेटतले. तर ST स्टँडच्या बाजूकच करेक्ट सुहानी म्हणून शॉप असा, छोटासा शॉप असा.
ST stand. बस स्टँड मध्येच हा सुहानी राखी सेंटर का शॉप असं काहीतरी आहे.
असं काहीतरी आहे.
म्हणजे आम्ही जाऊक नाही अजून बघू ते, पण ते बघा असे आम्ही पॅक केले.
आईचं काम चालूच आहे. आणि आता स्पेशल डिश आपण जरा अनुभवूया, घराकडे केलेली आहे. चल आई, टेस्ट करूया.
दिव्या कट.
बाजूक ठेव. हा बघा, घराकडे बनवलो पिझ्झा.
त्याच्या ना आता ह्या कट्टर.
बाहेर कसा मिळतं तर माहित नाही.
असंच खा, मोठं तुकडं.
कटच करूक नाही नीट.
ह्या बघ.
हॅलो.
अजून एक त्रिकोण जाणार असतो, पण तो
थांब थांब, नीट पकडते.
सूर्य नीट कट होणार नाही.
या म्हणजे खाऊ मस्त आहे बशी आपण सोफ्यावरती आणि टेस्ट करून बघूया. गरम हा, गरम हा.
तो खाली उंचा.
जबरदस्त लागता आई, भारीच. विषयच नाही घ्या बाप्पा.
चहा आम्ही करूकच नाही आज.
खाऊन बघा फक्त, चव सांगा. पप्पा आत्ता इल्ले, भाड्यात गेले, उशीर झालो.
खडे गेलो ओवळ्याक ना.
ओवळी पहिल्यांदाच ना ओवळी येत. पहिले गेलाय कधी?
नाही जा.
त्या खाऊ नको ह्या.
डायरेक्ट असं चावून खायचं.
चीज असल्याला खाऊ डायरेक्ट चावा. बरा भारी आहे ना? घराकडे बनवलं पण भारी लागता.
जबरदस्त, मस्त कॉर्न वगैरे असं. भोपळा मिरची मला आवडतात, विषयच नाही. अजून एक गोष्ट दुसरी सांगलेली, आईची साडी दाखवची राहिली, साडी दाखवते तुमका. मस्त आहे ना, एकदम कमी रेटमध्ये जबरदस्त साडी असत.
कालची ना
आता ऑफर चालू आहे, लिमिटेड ऑफर असा.
आणि कशी कॉटन सारखी आहे, त्याच्यामुळे कशी मस्त साडी वाटते ते.
मंडळी या शेवटचा असा, या कट करूया.
चीज खाऊन वजन वाढतं हा.
माझा वाढाने वजन वाढत आता, माझा वाढाने.
ते जेहा कर तुकडे काढ.
माझ्या वजनात काय बोलणंच नाही, ती वाढाने म्हणा.
तुझा वाडा कच आहे, तुझा वजन वाढाक मी वयाता करू शकते, फक्त वाडा वया तर तुझा वाढणार नाही.
सकाळ संध्याकाळ चल, माझा वजन वाढत ती चल सकाळ संध्याकाळ.
कोण <laughs> तुझा वजन वाढा,
तुझा कमी झाला का माझा वाढत त्याला वयाता करू शकते मला सांगतोस तर.
तुझ्या वजनासाठी तुझा वजन वाढा वयात मी तुका वयात आणून देऊ शकतोय,
त्याच सांगतो, आणून नको, वयाता करूक सांगतोस.
पण तुझा मी माझ्या चालण्यात तुझा वजन वाढतच नाही. आता मी बारीक झालंय ना तर वेगळा दिसतलय, म्हणून नका आता बारीक जाऊचं नाही. होय
रे नको हा.
त्याका कमी चीज मला द्यायचा.
बारीक बेस्ट झाली.
<laughs> मक्याचे दाणे जबरदस्त.
प्लेट ठेव ती आपल्यासाठी. शेवटचा गरम हा. कोणा कोणाक आवडता कमेंट करून सांगा.
उद्या
आवडला
उद्या घरी या. आम्ही एकदा कुणा खाल्लेलो, भारी होता.
त्या वेगळा होता, मस्त आला.
ओव्हन होय ना मग व्यवस्थित होता.
हो ना. पिझ्झा तर आमचा खाऊन झालेला असा आणि जसं की बोललेलं आहे साडी दाखवते म्हणून, तर कुठे घेतलं होतं तुमका बघा ॲड्रेस, त्याच्यावरती नाव लिहिलेलं आहे, Tawde brand home, the perfect men's shop, रघुवीर मेडिकल समोर, सुमित मोबाईल शॉप शेजारी, मार्केट रोड वेंगुर्ला, मेन बाजारात वेंगुर्ल्यात.
साडी खाई घेतलेली आहे
काम करून करून दमलो काय?
तर साडी दाखवते. <laughs> झोप येऊ लागली.
हे बघा ही साडी आईन घेतल्यान.
इतके तयार झाले हे बघा, एकदम मस्त हा, कॉटन मध्ये आहे.
एकदम अशी नरम हा, हलकी ह्या अशी एकदम अशी, म्हणजे काटाचे कसे एकदम असे मस्त साडी आहे.
वेगळीच आहे एकदम, नरम नरम मस्त हा. आणि ऑफर मध्ये घेतलेली असं ऑफर होती त्यांच्याकडे.
हा, आणि ही साडी माका मिळाली आहे 500 रुपयात. बघा साडी किती मस्त आहे. अजून माझं चतुर्थी येतले नवीन अजून येऊचे पदर बघा.
ही मागच्या टायमाक ऑफर चालू होती ना, त्याच्यातली घेतलेली आहे, एकदम मस्त.
मला बघा कलर आवडला आणि साडी आवडली म्हणजे काय एकदम नरम आणि कॉटन सारखी आहे, कॉटनच हा.
लुकलुकीत.
एकदम नरम आहे, मस्त आहे. अरे असे साड्या बरे वाटतात घातले का एकदम असे व्यवस्थित राहतात. कोणा घ्यायचे असले तर जावा. आता म्हणजे स्टॉक संपत इला, आता मोजकेच आहेत. आता चतुर्थी परत येऊचे आहेत. त्याच्यातले फक्त किती चारच होते, चार कलर होते, मी हे घेतले. आणि फक्त आणि फक्त 500 रुपये ही साडी. बघा मस्त आहे.
गाव पण चांगलं आहे. कुठचं आहे, खयचो गाव दुसरो?
दुसरं गाव केरवडे.
केरवडे तुळसुलीला लागून आपला तुळसुली म्हणते, तुळसुलीच्या बाजूकच असा आपला माणकुली.
आमच्या गावाक लागणच आहेत ते तुळसुली, केरवडा गाव, गावनाळे, माणकुली, माणकुली, केरवडा आणि तुळसुली हे लागणच असे एकत्रच.
सो आता केरवडे करूया, त्याच्यानंतर तुळसुली, नंतर असे असे करत करत हळूहळू.
एक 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 करायचं हळूहळू.
So आता काय आता?
आता 11:30 झाले, आता बाय बाय.
<laughs> Bye bye.
अजून ह्या काम अजून शिल्लक हा, थोडेसे रवले जात बघा, इतके रवले पॅक करूचे. आम्ही सगळे दिलेले आहात, पण तुमका घेवचे असले परत एकदा सांगतोय, आपलं ST stand हा, त्याच्यात सुहानी राखी सेंटर म्हणून बोर्ड असा, स्टँडातच हा, तर थंय जाऊन घेऊ शकताय, एकदम तुमका स्वस्त दरात मिळतले. हे बघा, पहिल्यांदाच असा काहीतरी केला, आणला आणि सगळा होलसेलने देऊन टाकला. <laughs> मस्त जरा बरा वाटला, फक्त थोडं करून द्यायचा लागता, असा तयार करून द्यायचा लागता. हे बघा.
सो करूया मस्त आजचो ब्लॉग इकडेच एंड.
आणि अजून नाही काय नाही.
रवला काय?
अजून एक सांगायचं होतं काय, चतुर्थीसाठी डेकोरेशनचं सामान आणूचा होता, तर तो एक विचार चालला डोक्यात, आणायचा काय नाही.
बघूया.
तर ह्या तर एक झाला सक्सेसफुल, म्हणजे एका वेळाकच सगळा गेला, असं रोज काय करूचा लागा का नाही, आता ता बघूया.
तर आता करूया आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.
Bye bye.
<laughs>
चला बाय बाय.